ओके, ह्या पाईप मध्ये ही फरशी ठेवली ना, त्या पाईप मधनं आत गेली ही पाईप.
मग आतमध्ये आहे काय?
आतमध्येच असणार ना आता, पाईपात आत गेला.
आता त्या पाईपच आहे.
काठी घाला की काठी इथं.
जाते का काठी हो?
होय.
काठी द्यायची.
भाऊ कुठे आहे रे? हाय हाय हाय. हाय ना.
नंतर तिथे येते.
हा, इथे येते. गणेश खोत यांच्या वापरमार्ग. तुझं नाव कुठे गेलं? वैभव खोत, सॉरी. माझं नाव पुढे गेलं. हळदीने इथं काय? ती कडी उघडी आणि ती काय करणार?
जरा पाणी होतं का?
पण पाणी होतं का?
होईल पाणी.
जंगलात.
पाईपातच बसलाय काय?
पाईप मध्ये नाग आहे.
ए, पाईप दे. ये ये इकडे.
होता पाणी होता आई इथं.
ए, पाणी होता.
ए, हलू नको, हलू नको तिथे. वत, अजून वत, यायला लागलाय. हलू हलू ये.
ए, डरून मत.
जरा वरती हाणतोस का पाईपवर? व्हिडिओ. पाठीमागं, पाठीमागं. पाणी होता जरा.
हा.
होता होता आला. थांब 100 रुपया.
हळू घाला.
दवसल्यावर येवत ना.
आलं का?
हा.
अरे धरती धरती. अय थांब की, काय बघितला नाही साप तरी.
इकडे ये स्वरूपा, तू या साईडला ये.
धरला तिने.
अरे चुकलीच अडकला.
होय.
बापुडी का?
ग्रीप धरून वरती.
घ्या का? घ्या बाहेर तिकडे आहे. ते पोरगीला माहिती आहे घरच्या.
व्यवस्थित.
धरणाऱ्याला माहिती आहे. झट म्हणायचे काय बघायचं.
फोटो कशाला काढायला? व्हिडिओ काढ.
व्हिडिओ कर की व्हिडिओ.
काय?
हे जाईल की ग.
आधी कॅमेऱ्यात काहीच दिसत नाही.
अरे मोठी घ्यायची काठी.
डब्बा काय आलाय?
का माराय नाही.
हं?
गे बसा. कशाला घेऊन जातील?
डब्बा द्या, डब्बा.
ए, डब्बा भरणी.
डबा जा बघ लवकर. घे जा.
बरणी आणली की आमचं.
कुणी बघितलं? बघितलं पहिल्यांदा. होय.
त्या पोरगीनं बघितलं नाही, ह्या पाईपातनं जात होतं सगळं.
तुम्ही कसं पाडत
कशाचे डब्बे?
कशाची आहे भरणी? कशाची?
काय नाही, जे बारकी खोडं कसं पीठ होतं, पीठ होतं.
पिठाची.
हाय हाय मागाय टोपा हाय.
आई गे. बाई, कसं शिकली ग तुझे.
बघायची.
हो का? काय वाटत नाही ग, शब्दाला
पाणी किती वसलं सकाळी तेव्हा आलो.
नाही, त्यांचं काय माहित कसं आहे. झालं, भरणीत घातला बघ.
टोपण.
ती टोपण पाठीमागं.
हे दिदीनं ते बघितलं नाही तर कोणाला माहिती होत नव्हतं.
बाबा म्हणजे मी जात नाही पहिल्यांदा आंघोळीला काय होया जायचं. बाहेरून गेला का?
हा, बाहेर ना गेला.
हा, इकडून गेलाय.
त्या ह्या इकडं आलं वरती कोंबड्या वरडताना असं आलं, तिकडं चाललं होतं की ह्या पोरगीनं बघितलं.
बरं का?
हा?
अहो, ती बाहेर नाही बघायला लागलं. अहो, तुम्ही कशाला बघायला लागला?
तो बघून.
येते का आमच्या घरला?
नवा मूल म्हणजे काढते बाहेर.
होय.
हा.
काय नसतंय पण तसं.
टायमाला मी पाच सहा बघितली होती. लय बघितली.
झालं आता. आता पेट झालं.
मी क्लासमध्ये आणलं आणि सोडला होता एकदा.
दाबन द्या, होल पडायला याला.
मागं
ए, दाबन आण.
नवा.
दाबा कुठं आहे? दाबा दाबा
ट्रेनिंग असते हो, ट्रेनिंग.
बाई.
ट्रेनिंग घेतलंय तुम्ही, ट्रेनिंग घेतलं तर तुम्ही पण पकडणार.
ए बाई, आम्हाला बघत.
सांगितलं मग.
आता पप्पा धरत नाही.
पकडतात का? द्या ह्याला होल.
ते चलताय वाटतं ना.
ए गण्या, होल पाडाय दे की.
बोल, दाबा नाही.
अहो, त्यातनं निघेल की बाहेर.
नाही निघत. हा नाग साप आहे आणि तिथं जराशी अडखळ केल्या त्यांनी, म्हणजे दगड वगैरे.
आता आला राव आमचा नाग बाहेर गेला.
पाईप बाथरूमची आहे ती पूर्ण फुटलेली आहे आणि पाठीमागून येऊन तो आत, म्हणजे बाथरूमच्या पाण्याचं कसं थंड असतं ना आणि बाहेर एवढं उन्हाचं टेम्परेचर असल्यामुळं जाऊन बसतात ते गारव्यासाठी.
हा.
आणि हा नाग साप आहे. काल पण आम्ही ह्या टायमाला असाच सेम बाथरूमच्या पाईपमध्ये नाग पकडला. आणि इथं पण त्यांनी अडचण निर्माण केल्या की फरशांच्या खाली वगैरे सापं राहू शकतात, ते दगडं वगैरे. ती पाईप जरा असं म्हणजे स्वच्छ ठेवा. आणि ती फुटल्या पाईप, त्याच्यातून तो आतमध्ये जाऊन बसलेला. आणि हा नाग साप आहे, विषारी साप आहे, तर पकडणं गरजेचं होतं आणि पकडलेलं आहे. असा साप मानवी वस्तीत कुठं जरी आढळला तर सर्पमित्राला बोलवा, मारू नका. आणि हे सेजल माझ्या <laughs> कॉलेजमधले आहे. तिनं 2 दिवसात, 2-4 दिवसात, म्हणजे परवा पण कॉल आलेला, व्हिडिओमध्ये बघितला असा, तेव्हा पण तिनं तिच्या घराच्या शेजारी म्हणजे साप निघलेला, तो धामणचं छोटंसं पिल्लू होतं आणि तिनं कॉल केलेला. आणि हा पण तिनं कॉल केलेला आहे, म्हणजे त्यांच्या घराच्या शेजारी आहे. मेन म्हणजे तिचं अभिनंदन की त्यांनी दोन साप वाचवले. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.